हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, एकदम छान असा परफेक्ट साडीला फाॅल कसा लावायचा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कुठेही साडीला चोळ चुन्या वगैरे येणार नाही, घोळ येणार नाही. अशा पद्धतीने आपण साडीला फाॅल कसा लावायचा, साईडला कापड किती सोडायचा हे सगळं डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मशीनचं सेटिंग कसं करायचं तर हे पहा. सुरुवातीला आपल्याला मशीन सेटिंग करून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे अशी टू इन वन मशीन जर असेल तर इथे बघा हे नंबर्स दिलेले आहेत आणि हे दोन, इथे दोन आणि इकडचा जो दुसरा दाब आहे हे बघा हा हा सुद्धा दाब जर दोनवरती ठेवला तर ह्या यामुळं फॉल येतो. फॉलचं जे शिलाई आहे ती येते. इकडची हे दोन्ही शिलाई दोन दोनवरती ठेवावं लागतं. आणि त्याच्यानंतर हा जो दाब आहे आता इथे दिसतोय तुम्हाला त्रिकोण, तो त्रिकोण तीनवरती, हा त्रिकोण जो आहे तीनवरती आणि इकडचा जो खालचा दाब आहे तर तो दोनवरती, तीन दोनवरती जर ठेवलात तर पिको येतो. पण पिकोसाठी आपल्याला दाब आहे इकडचा तो तो जो घोडा म्हणतो कोणी टंचन म्हणतं ते बदलावं लागतं. तर हे बघा हा नट आहे, नट ढिला केला की हे बघा हे असं खालीवरी होतं. लूज करून जिथं ज्या नंबरवरती ठेवायचं त्या नंबरवरती ठेवून आपण तो नट एकदम फिटिंग करून घ्यायचा आहे. तर अशी सेटिंग आपल्याला अगोदर करून घ्यायची आहे अशी टू इन वन मशीन असेल तर. आणि ज्यांची टू इन वन मशीन नसेल तर त्यांनी आहे असंच पिको फॉलचं जे आहे तसंच शिवून घ्यायचं आहे. तर हे बघा हा घोडा टेन्शन आहे, तर ते दाब आहे तर ते फ आता सध्या आहे तर पिकोचं आणि शिलाईचं आहे. तर हे बघा आता इथं मी फॉल घेतलेला आहे आणि हा फॉल दुकानातून आणल्याच्या नंतर मी धुवून घेतलेला आहे, छान असा धुवून थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवून इस्त्री करून वाळ वाळवून इस्त्री करून घेतलेला आहे. तर त्यामुळे हे बघा फॉल धुवून इस्त्री करून घेतल्यामुळं ना एकदम फॉल असा प्लेन बसतो. तर इथे बघू शकता फॉल किती सुंदर असा इस्त्री वगैरे करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी पिको करून घेतलेला आहे साडीला. आणि हे बघा उलट्या बाजूने मी साडी घेतलेली आहे आणि इथं मी पिवळा फॉल घेतलेला आहे बघा. तर वरती जे आहे तर ते पिवळ्याच कलरमध्ये सेड आहे तसाच, आणि जर हिरवा असतं पूर्ण तर हिरवा कलर वापरायचा आहे आपल्याला फॉलचा. तर ही काळजी नक्की घ्यायची आहे आपल्याला की आपलं काठ कुठंपर्यंत येते, काठाच्या वर कोणता कलर येतोय हे नक्की बघायचं आहे. आता बघा ह्याच्यानंतर मी एक ते दीड इंच अशा प्रकारे फॉल दुमडून घेतलेला आहे आणि एक ईतभर सोडून द्यायचं आहे आपल्याला साईडला. हे बघा असं एक ईतभर सोडून द्यायचं आहे, म्हणजे सात ते आठ इंच सोडायचं आहे इंचावरती आणि असं म्हटलं तर एक ईत. आता त्याच्यानंतर हे बघा दुमडून घेऊन अशा पद्धतीने आपल्याला फॉल जो आहे तर तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता माझ्या मशीनवरती फॉल आहे तर तो एक दोन ते तीन मिनिटामध्ये पूर्ण खालची लाईन होऊन जाते, जास्त वेळ लागत नाही.
म्हणजे आता नवीन जरी असला तुम्ही शिकणारे शिकाऊ जरी असाल तरीही पिकोफॉलची मशीन तुम्ही आरामात घेऊ शकता, काहीही अडचण येणार नाही. जास्तीचं कुठं शिकायला जायची सुद्धा गरज नाही. तुम्ही एखादा असा व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला सुद्धा शिकता येईल. तर हे बघा अशा प्रकारे सावकाश असं ओढून आपल्याला, म्हणजे लई पण ओढायचं नाही, पाठीमागच्या बाजूने खेचायचं नाही आणि छान असं आपलं पिको जे आहे खालचा फॉल जो आहे तर तो अटॅच होऊन जाणार आहे. तर फॉल जास्त ओढायचा नाही, कारण ओढल्यामुळं काय होतं ते कॉटन असतं तर त्यामुळं ते क्रॉसमध्ये फॉल येऊ शकतो, तर त्यामुळं फॉल ओढायचा नाही. तर हे बघा एकदम छान असं फॉल इथं आलेला आहे, लागलेला आहे आणि छान जाळी तयार झालेली आहे बघा इथं. तर आत्तापर्यंत असं नाही झालेलं की कुठल्याही साड्यांना चुन्या वगैरे आलेला आहे. आता एखाद्या साड्या असतात की ज्या लेसवाल्या साड्या असतात बघा, त्यांना खालच्या बाजूने थोडंसं क्रॉस असतं, त्यावेळेला कसं आपल्याला फॉल लावायचा हे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला वाटलंच तर तुम्हाला जर बघायचा असेल तर त्याचासुद्धा मी व्हिडिओ बनवून दाखवेन तुम्हाला. एकदम सुळसुळीत साड्यांचा फॉल कसं लावायचा त्याचासुद्धा व्हिडिओ आपण मी तुम्हाला दाखवू शकते. तर ही सुद्धा साडी पैठणी आहे आणि थोडी सुळसुळीत आहे, एकदम अशी काठपदर आहे म्हणजे काय अशी कडक वगैरे नाही, थोडी सुळसुळीतच आहे. तर याच्या अगोदर तर मी हातावरती फॉल कसा लावायचा म्हणजे खालून आणि वरून दोन्ही का जे खड्यांच्या साड्या असतात त्याला हातावरती फॉल कसा लावायचा याचासुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तोसुद्धा तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर हे बघा एकदम सावकाश अशी मी इथं फॉल लावून घेते आणि असाच तुम्हाला फॉल लावायचा आहे. तर नेटच्या साड्यांनासुद्धा फॉल कसा लावायचा किंवा काही काही ठिकाणी काय होतं फॉल किंवा साडी जी असती तर ती क्रॉसमध्ये असते, त्यावेळेला आपल्याला फॉल जो आहे तर तो फॉललाच एखादी चुनी आपल्याला द्यावी लागते, मग ते कुठं द्यायची काय नाही हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला मशीनने एकदम सावकाश असं करून घ्यायचं आहे फॉल. नवीन असला तरी तुम्ही करू शकताय आणि साड्यांचं हे पिको फॉलचा बिझनेस करायला एकदम छान अशी आयडिया आहे. घरात बसून सुरुवातीला ब्लाऊज वगैरे द्यायला थोडंसं बायका घाबरतात, परंतु साड्या एक दोन तीन साड्या जरी तुम्ही करून ठेवल्या तुमच्या स्वतःच्या साड्या आणि त्या जरी साड्या तुम्ही बायकांना दाखवल्या येणाऱ्या कस्टमरला तरीही कस्टमर ते साड्या बघून तुमच्याकडे साड्या देतात आणि पहिल्यांदा साधी साडी देणार, परत हळूहळू देणारच ते साड्या. मग त्यामुळं तुम्ही असा बिझनेस करू शकता. एक चार पाच हजारापर्यंत मशीन येऊन जाते पिकोफॉलची, तर तशी पिकोफॉलची मशीन आणून तुम्ही घरच्या घरी हा बिझनेस सुरुवात करू शकता. तर ही बिझनेससाठी एक खूप छान अशी आयडिया आहे. सुरुवातीला जे काहीच इन्कम करत नाहीत महिला आणि ज्यांचा वेळ जात नाही त्यांच्यासाठी ही खूप छान आयडिया आहे. तर हे बघा तुम्हाला बोलत बोलत मी फॉल पूर्ण लावलेला आहे आणि हे बघा शेवटी थोडंसं आपल्याला फॉल जो आहे तर तो दुमडून घ्यायचा आहे. सुरुवातीला पण एक दीड इंच दुमडलेला आहे आणि शेवटी पण दुमडून घेतलेला आहे आणि संपूर्ण आता फॉल लावून झालेला आहे. तर हे बघा एकदम सुपेरियर असा फॉल आलेला आहे. आता खालच्या बाजूला ग्रीन कलरची बॉर्डर होती म्हणून मी ग्रीन म्हणजे हिरवाच दोरा वापरलेला आहे. आणि आता हातशिलाईला बघा आपल्याला हिरवा दोरा आपण वापरू शकणार नाही, कारण का कारण पिवळसर असा, हे बघा इकडं पिवळसर असा आपल्याला शेड येतोय त्या साडीमध्ये काठामध्ये, त्यामुळे आपल्याला वरती जे आहे तर ते पिवळा दोरा वापरायचा आहे. जर हिरवा दोरा वापरला तर आपल्याला जे फिनिशिंग आहे आपल्या साड्यांचं हातशिलाईचं तर ते फिनिशिंग बिघडतं. आणि मुळात म्हणजे कस्टमरला हेच हवं असतं की वरती कोणता धागा वापरला आहे, कशी हातशिलाई केली. हे बघा अशा प्रकारे मी हातशिलाई करत असते थोड्या थोड्या अंतरावरती. आणि हातशिलाई ही आत्तापर्यंत कधीच उसवलेली नाही माझी, किंवा कधी कोणाचं असं म्हणजे कस्टमर आलेत की माझं हे खराब झालं, ते खराब झालं, साडी खराब झाली असं नाही. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की हातशिलाईला आणि खालच्या बाजूला दोन्ही बाजूला हे बघा कलरचा जसा आहे तसाच धागा वापरायचा आहे तुम्हाला. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. बरेच जण नायलॉनचा धागा वापरतात, मोठे मोठे टेलर जे असतात ते नायलॉनचा धागा वापरतात. तर ते नायलॉनचा धागा का वापरतात, ते त्यांना बरं पडतं, एकदा धागा लावून ठेवला की परत ते बदलायची गरज नाही. परंतु आपण तसं करायचं नाही, कारण काय होतं नायलॉनचा धागा बऱ्याच लेडीजला काय असतं साड्यांना इस्त्री करायची सवय असते आणि ज्या वेळेला साड्या महिला इस्त्री करतात त्यावेळेला नायलॉनचा धागा इस्त्री करत असताना जळून जातो आणि मग ते साड्या खराब होतात, फॉल निघतो, तर अशी प्रकार होऊ शकतात. त्यामुळे नायलॉनचा धागा अजिबात वापरू नका आणि असेच कॉटनचे धागे तुम्ही वापरायचे आहेत. ही पण एक महत्त्वाची टीप होती तुमच्यासाठी. आणि इथं बघू शकता, आणि सुरुवातीला फॉल हा धुवायचा आणि इस्त्री करायचा. नेहमी फॉल धुवून इस्त्री करूनच तुम्ही लावत चला, कधीही फॉल असाचा असा लावायचा नाही. तर हे बघा अशा प्रकारे मी हातशिलाई केक करून घेतलेली आहे आणि एकदम छान असं प्लेन फॉल आलेला आहे, कुठेही चुनी पडलेली नाही, कुठेही साडीला घोळ आलेला नाही. तुम्हाला मी साडी आता संपूर्ण झालेली आहे हातशिलाई करून आणि मी दाखवते. हे बघा एकदम छान अशी पायपी सॉरी हातशिलाई झालेली आहे आणि समोरच्या बाजूने सुद्धा एकदम छान असं म्हणजे आपली फिनिशिंग आलेली आहे साडीला. तर इथे साडी मग थोडीशी केशरी दिसते, फॉल पिवळा दिसतोय, परंतु मुळात साडी जी आहे तर ती पिवळीच आहे. थोडंसं शेडमुळे बदल दिसत असेल तुम्हाला, म्हणजे तुमचा गैरसमज होऊ शकतो की, कारण माझा पण होतोय की व्हिडिओमध्ये थोडंसं वेगळं दिसतंय, म्हणून मी हे क्लिअर करते. तर त्याच्यानंतर बघा ही सुद्धा साडी मी तुम्हाला दाखवते, नेटची साडी आहे आणि नेटच्या साड्या हे बघा थोडंसं क्रॉस होतात, त्यामुळं हे बघा अशी चुनी पाडावी लागते आपल्याला. एक चून घेतली ना फॉलला तर साडीला फॉल एकदम हे बघा असं सुपेरियर एकदम प्लेन असा बसून जाते, कुठेही चुन्या पडत नाहीत आणि साडीला घोळ येत नाही. तर ही सुद्धा मी साडी तयार करून घेतलेली आहे बघा, हातशिलाई वगैरे केलेली आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन कंटेंट तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि या अगोदरसुद्धा अशा साड्यांचे कसे फॉल लावायचे यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा पाहून घ्या. व्हिडिओ आवडल्यास कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका.
पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशाच्याबद्दल कशाच्या रिलेटेड पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ वेळात वेळ काढून तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.